राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारने अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांनो, बँक खाते चेक करा. पीएम किसान योजनेचा हप्ता जमा. राज्यातील नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा झाला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता आता नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार पुढे बघूया. कर्जमाफी हा शेतकऱ्यांसाठी अंतिम उपाय नाही, मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असली तरी कर्जमाफी हे शेती समस्येचा अंतिम उपाय नसल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. सांगलीतील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेवीस कोटी रुपयांचे अनुदान वर्ग, शेतकऱ्यांना दिलासा. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर अजून कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार पुढे बघूयात. राज्यामध्ये थंडीचा मुक्काम वाढणार. राज्यातील काही भागामध्ये थंडीची लाट कायम असून राज्यामध्ये बहुतांशी भागामध्ये तापमान कमी झाले आहे. आणखीन काही दिवस राज्यामध्ये थंडीचा मुक्काम असल्यास देखील हवामान खात्याच्या माध्यमातून सांगण्यामध्ये येत असल्याची माहिती बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता कमाल आणि किमान तापमानामध्ये देखील घट होत असल्याचे चित्र आहे. सरकारच्या योजना म्हणजे जोराचा वारा. राज्यातील पंचवीस हजार सरपंचांशी मुख्यमंत्र्यांनी साधला संवाद. सरकारच्या योजना म्हणजे जोराचा वारा, पण तो गावापर्यंत नेणारा पंप म्हणजे सरपंच, मुख्यमंत्री म्हटले. ई केवायसी नसल्याने शेतकऱ्यांना फटका, तीनशेहून अधिक शेतकऱ्यांना मदत नाही. वसई येथील अपडेट बघायला मिळत आहे. वसई तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होत असली तरी ई केवायसी अभावी शेतकरी वंचित असल्यामुळे केवायसी करण्याचे आवाहन. जळगावमध्ये सीसीआयच्या खरेदी केंद्रांना अत्यल्प प्रतिसाद, शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांकडे कल. सध्या जर बघायला गेलं तर आता सीसीआयच्या खरेदी केंद्रांना जळगाव जिल्ह्यामध्ये अत्यल्प प्रतिसाद आहे. बारदाना नसल्याने सोयाबीन खरेदीमध्ये खोडा. सोयाबीनच्या हमीभाव खरेदीसाठी मान्यता दिलेल्या राज्यभरातील बहुतांश केंद्रावरती बारदानाच उपलब्ध नसल्याचे चित्र बघायला मिळत आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांची बियाणे कंपन्यांना तंबी. आशियाई सीड काँग्रेसमध्ये शिवराजसिंह चौहान यांनी केली महत्त्वाची घोषणा. निकृष्ट बियाणांचा पुरवठा करणाऱ्या खासगी कंपन्यांवरती अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नवा बियाणे आणि कीटकनाशके कायदा आणून कठोर कारवाई केली जाईल, अशी घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केली. रासायनिक निविष्ठांमुळे शेतकरी कर्जबाजारी. नैसर्गिक शेती परिषदेमध्ये राज्यपाल आचार्य देवव्रत यांचे प्रतिपादन बघायला मिळत आहे. रासायनिक निविष्ठांमुळे शेतकरी कर्जमाफी झाले असे त्यांचे प्रतिपादन.
खाद्यतेल झाले स्वस्त, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र चिंता. देशामध्ये सोयाबीन तेलाची आयात अधिक प्रमाणामध्ये केल्यामुळे खाद्यतेल स्वस्त झाले असून आता सोयाबीन उत्पादकांना चिंता. बिबट्यांचे हल्ले राज्य आपत्ती म्हणून घोषित करणार मुख्यमंत्री, प्रस्ताव पुढील मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मांडावा, देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्ट निर्देश. केवायसी नसल्यामुळे शेतकरी शासकीय अनुदानापासून वंचित. पालघर जिल्ह्याची अपडेट असून पालघर जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकरी अनुदानाच्या लाभापासून वंचित असल्यामुळे शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. अनुदानाची रक्कम वाटप सुरू झाली असून आता अनुदानाच्या लाभाकरिता केवायसी करणे अत्यंत आवश्यक. अतिवृष्टीग्रस्त साडेसहा लाख शेतकऱ्यांची मदत रखडली, तीन दिवसांमध्ये ई केवायसी करून घेण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. अतिवृष्टीग्रस्तांसाठी जाहीर केलेल्या पॅकेज वितरणामध्ये ई केवायसीची अडचण येत असून साडेसहा लाख शेतकऱ्यांची ई केवायसी न झाल्याने मदत वितरणामध्ये अडचणी आल्या आहेत. या शेतकऱ्यांची पुढील तीन दिवसांमध्ये ई केवायसी पूर्ण करून घेण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना देखील ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे सांगण्यामध्ये आले होते. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती अद्याप देखील या ठिकाणी एक रुपया सुद्धा जमा झाला नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे या ठिकाणी पुन्हा आवाहन करण्यामध्ये आले आहे. लाडकी बहीण ई केवायसीला मुदतवाढ, एकतीस डिसेंबरपर्यंत करता येणार ई केवायसी. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून एकतीस डिसेंबरपर्यंत आता लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिवृष्टीग्रस्तांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजमधील मदत वितरण थांबले असून अनेक ठिकाणी शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत नसल्याचा मुद्दा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही मंत्र्यांनी उपस्थित केला आहे. सध्या जर बघायला गेलं तर आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही, त्यानंतर काही शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नाही, अशा काही कारणांमुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे या ठिकाणी आवाहन करण्यामध्ये आले असून आता जे शेतकरी केवायसी करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. मध्य प्रदेश सरकारने सोयाबीनचा भाव फरक दिला, महाराष्ट्रामध्ये मात्र आणखीन खरेदी सुरू. सध्या जर बघायला गेलं तर आता शेजारच्या राज्याने म्हणजेच की मध्य प्रदेश सरकारने सोयाबीनचा भाव फरक दिला असल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. मात्र महाराष्ट्रामध्ये कासव गतीने सोयाबीनची खरेदी सुरू असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी सरकारवरती नाराजी व्यक्त केली. अतिवृष्टीने खरीपाचे नुकसान, शेतकऱ्यांची आता रब्बी पिकावरच मदार. सध्या जर बघायला गेलं तर आता खरीपानंतर शेतकऱ्यांना रब्बी हंगामावरती उत्पादनाची आशा आहे.
पीक नुकसानीची भरपाई होणार, शेतकऱ्यांना दिलासा. वन्य प्राण्यांकडून होणारे नुकसान पंतप्रधान पीक विम्याच्या कक्षेमध्ये. सध्या जर बघायला गेलं तर केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता वन्य प्राण्यांपासून झालेले नुकसान त्याचा देखील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. राज्यामध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेल्या विहिरींसाठी अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता पिकांची नुकसान भरपाई, जमिनीची नुकसान भरपाई आणि त्यानंतर आता विहिरींची देखील नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता नुकसानग्रस्तांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे विहिरींचे देखील मोठे नुकसान झाले होते आणि त्याकरिता सरकारच्या माध्यमातून अठरा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यामध्ये येत असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या विहिरींचे मोठे नुकसान झाले होते तर अशा शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती विहीर दुरुस्तीसाठी तीस हजार रुपये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची देखील रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू. पंतप्रधान मोदींची नऊ कोटी शेतकऱ्यांना अठरा हजार कोटी रुपयांची भेट. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः पाच ते दहा दिवसांच्या अंतराने शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होत असतो. त्यानुसार आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता जमा होणार आहे. कपाशीचा हंगाम नोव्हेंबरमध्येच हरपला. परतीच्या पावसाचा प्रचंड फटका, कापसावरील रोगांचे वाढलेले धोकादायक आक्रमक आणि कपाशी वेळेआधी लाल पडल्याने यंदाचा कपाशी हंगाम आता नोव्हेंबर महिन्यामध्ये संपत असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर यंदा आता कापसाच्या उत्पादनामध्ये देखील मोठी घट. सोयाबीन खरेदीची तारीख नावापुरती, शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी चिंतेचे वातावरण. खरेदी सुरू करण्याची तारीख उलटून तीन दिवस झाले असले तरी अद्याप देखील आता बहुतांश केंद्रावरती हमीभावाने सोयाबीन खरेदी सुरू होत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत असून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नऊ हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये आला आहे. प्रति शेतकऱ्यांच्या खात्यावरती या, या ठिकाणी हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असून आता रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा आधार मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम जमा होणार असल्याची माहिती.
मराठवाड्यामध्ये रब्बी पिकांच्या पेरणीची गती संथ. सध्या जर बघायला गेलं तर मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागांमध्ये अति पावसामुळे अजून देखील या ठिकाणी वापसा होत नसल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आता रान नीट करण्यासाठी होत असलेला विलंब यामुळे आता रब्बी पेरण्या लांबणीवरती पडत असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर मराठवाड्यासह राज्यातील अनेक ठिकाणी आता अतिपावसामुळे वापसा होत नसल्यामुळे शेतकरी आता संकटामध्ये सापडले असून पेरणी आता लांबणीवरती जाण्याची देखील शक्यता. तर राज्यातील फायनान्स बँक कार्यालय बंद पाडू रविकांत तुपकर. सक्तीच्या वसुली विरोधामध्ये शेतकऱ्यांचा यल्लागार. स्मॉल फायनान्स कंपन्या, खासगी बँका आणि पतसंस्थांकडून शेतकऱ्यांवरती सुरू असलेल्या सक्तीच्या कर्ज वसुली विरोधामध्ये शेतकरी संघटना आता आक्रमक झाली असून अशा वित्तीय संस्थांचे कार्यालय बंद पाडण्याचा इशारा क्रांती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी दिला आहे. सिंधुदुर्गामध्ये पीक पाहणीतील अडचणीमुळे शेतकरी हैराण. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पीक पाहणीतील तांत्रिक अडचणीमुळे सिंधुदुर्गातील शेकडो आंबा काजू बागायतदार अडचणीमध्ये आले असल्याचे सध्या बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून पीक पाहणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले असले तरी शेतकऱ्यांना अडचणींचा सामना. पीएम किसान योजनेचे पैसे आले. पंतप्रधान किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा झाला असून आता शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी काहीसा दिलासा मिळाला आहे. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा झाल्यानंतर आता महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती. कापूस खरेदी ऑनलाईन प्रक्रियेमुळे शेतकरी त्रस्त. ऑनलाईन कापूस खरेदी योजनेला शेतकऱ्यांकडून अत्यल्प प्रतिसाद मिळत आहे. कापूस लागवड मोठ्या प्रमाणामध्ये असताना देखील ऑनलाईन नोंदणीची गुंतागुंत, माहितीचा अभाव आणि तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी आता संभ्रमामध्ये या ठिकाणी असून कापूस खरेदी ऑनलाईन प्रक्रियेमध्ये आता शेतकरी या ठिकाणी त्रस्त झाले असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. मात्र आता बऱ्याच शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा झाला नाही. सध्या जर बघायला गेलं तर अद्याप साडेसहा लाखांवरती शेतकऱ्यांची ई केवायसी झाली नसल्याचे सध्या सांगण्यामध्ये आले आहे. मदत जर मिळत नसेल तर तीन दिवसांमध्ये या ठिकाणी तातडीने ई केवायसी करून घेण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले असून आता शेतकऱ्यांना देखील ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
वन्य प्राण्यांनी केलेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी मिळणार आता पीक विमा योजनेतून भरपाई. केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता याचा राज्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा फायदा. अतिवृष्टीग्रस्त साडेसहा लाख शेतकऱ्यांची मदत रखडलेली आहे. शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले. थंडी काही दिवस कायम राहणार. राज्यातील अनेक भागामध्ये दिवसाच्या तापमानामध्ये देखील घट. सध्या जर बघायला गेलं तर राज्यामध्ये आता थंडीची थंडीची लाट येण्याची देखील शक्यता बघायला मिळत आहे. राज्यामध्ये थंडी काही दिवस कायम राहणार. एकोणसत्तर लाख कर्मचाऱ्यांना मिळणार नाहीत आठव्या वेतन आयोगाचे फायदे. कर्मचारी संघटनांचं पीएम मोदींना पत्र. केंद्र सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची अधिसूचना जारी केली आहे. एकोणसत्तर लाख कर्मचाऱ्यांना आता या ठिकाणी आठव्या वेतन आयोगाचे फायदे मिळणार नसल्याची माहिती समोर आली असून आता पीएम मोदींना कर्मचारी संघटनांचं पत्र. नोव्हेंबर अर्ध्याच्या पुढे तरी केवळ सोळा टक्के क्षेत्रावरती रब्बी लागवड पूर्ण. गतवर्षीच्या तुलनेमध्ये सहा लाख हेक्टरने यंदा कमी. सध्या जर बघायला गेलं तर आता यंदा पेरणीचे क्षेत्र वाढण्याचा अंदाज असला तरी अद्याप देखील या ठिकाणी केवळ सोळा टक्के क्षेत्रावरती रब्बी लागवड पूर्ण झाली. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाला असून आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर आता नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.